नमस्ते सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि इथला पत्ता सांगा सर.
सर, माझं नाव सुरेश रावसाहेब गाडेकर, मुक्काम माळेवाडी, पोस्ट जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
आपल्या ह्या गाईचे फोटो काही दिवसापूर्वी तुम्ही ग्रुपवर टाकले होते, म्हणजे काय तिला समस्या झालते आणि आज परिस्थिती तिची काय आहे आणि त्यासाठी काय वापरलं आपण?
हो. सर, तिला जे आहे ना तिला ऑगस्ट महिन्यामध्ये लंपी झाला होता.
ओके.
हा, लंपी झाला होता. तर लंपीला जे आहे ना डॉक्टरांना समजा इतका भयंकर लंपी झाला होता का तिच्या डोळ्यातून सुद्धा गाठी बाहेर पडल्या, तिला म्हणजे दिसत सुद्धा नव्हता अक्षरशः.
हो हो हो. ती वास हेच
डोळ्यातून गाठी बाहेर पडल्या होत्या?
हा, या डोळ्यातून सुद्धा गाठी बाहेर पडल्या होत्या, म्हणजे जखमा, म्हणजे तिला
हो. हा हा.
अच्छा.
अक्षरशः दिसत नव्हता.
हा.
तिची जागाच उघडी नव्हती बाबू, पाहायला सुद्धा नाही.
पण जे आहे ना मी त्याला डॉक्टरांना खूप प्रयत्न केले, जवळपास 12,000 ते 15,000 रुपये मला मी डॉक्टरांना खर्च केले.
हा. हा.
खर्च केल्याच्या नंतर पण डॉक्टरनं मला एवढं एक सांगितलं होतं का बाबा तिला कमीत कमी एक वर्ष लागल म्हणे, आणि गॅरंटी बी घेतली नव्हती.
म्हणजे तिला बरं व्हायला एक वर्ष लागला आणि ती पण गॅरंटी नाही, आणि त्यासाठी तुम्ही 15,000च्या आसपास खर्च केलता.
हा, तिची बी गॅरंटी घेतली नव्हती. हा, खर्च केला होता. पण मी आपला सहज एक वेळेस मोबाईलवर आपला इंस्टाग्रामवर बघता बघता मला ते तुमच्या ते हा हा व्हिडिओ पाहायला मिळाला.
हा. हा. मिल्क चार्जरच्या राम सरांचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळाले मिल्क चार्जरचे.
हा, मग मी एक बघितला, दोन बघितला, चार बघितले, पण ते मग मला अनुभव आल्याच नंतर मग मी ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला.
हा. ओके. वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक दिसले त्याच्यामध्ये?
तर मग मी ते तुमच्या हेड ऑफिसला कॉन्टॅक्ट केल्याच नंतर मग मला कंसे साहेबाचा नंबर भेटला.
हा. ओके.
मग मी कंसे साहेबाला फोन केला. कंसे साहेब म्हणे हाय म्हणे, हाय म्हणे या आणि घेऊन जा म्हणे.
हं. हं. हा.
मग मी आल्याच्या नंतर जे आहे ना मला एक महिन्यामध्ये माझ्या गाईच्या जे आहे ना पूर्ण जखमा बऱ्या झाल्या होत्या.
एक महिन्यामध्ये?
हो.
एक महिन्यामध्ये पूर्ण जखमा बऱ्या झाल्या होत्या. नाही तर जे आहे ना तिच्यावर
हा.
हा.
जिथं समजा लागन का तिथून आळी बाहेर बाहेर.
अरे
हा
आई पडली होती.
आळी पडली एवढं?
हा हो
हो हो.
मग एवढं म्हणजे त्याला खतरनाक लंपी झालता, अशी परिस्थिती होती,
हो हो
हा.
गाई जगण्याची गॅरंटी नव्हती.
नाही नाही.
गॅरंटी नव्हती, गॅरंटी जागाच नव्हती तिला इकडून
जागाच नव्हती, जागा त्यांचं म्हणणं डोळ्यात पण
हा.
हे जखमा ते काय सध्या जखमा आहे ना अजून.
गाठा बाहेर पडलाय पूर्ण 100%.
ती जागाच नव्हती ती. या नाकात सुद्धा मोठ्याल्या गाठी होत्या. त्या नाकात एक व्यसन तर त्यावेळेस काढून टाकलं होतं, पण या नाकात हवा घ्यायला सुद्धा जागा नव्हती तिला.
अरे बापरे, एवढा लंपी झालेला.
हो, हे डोळ्यात जे आहे ना पूर्ण,
आम्ही म्हणलं ते वाचतच नाही बाबू.
हा.
हे डोळ्याचे बुबळ आहे का, हे पूर्ण पूर्ण बुबळ पांढरे झाली होती तिची.
हा.
म्हणजे गॅरंटी नव्हती आम्हाला समजा गायला दिसन म्हणून. मी डॉक्टरांना दाखवलं, ते म्हणे बाबा आता काय काय सांगू देवाची लीला.
हा.
पण एक मला ते रामसर भगवानच भेटले एक ते सहज एक मला ते मोबाईलवर बघता बघता ते का ते खरोखर ते एक राम अवतार म्हणजे हा कलियुगातला अवतारच आहे ते.
अच्छा. हा. नक्कीच. ज्यावेळेस तुम्ही परत मिल्क चार्जर चालू केलं आणि आज आपण हे बघतोय, मग साधारणतः 2 महिन्यानंतर लंपी झाल्यानंतर 2 महिन्यानंतर तुम्ही वापरायला चालू केलं,
हो, लंपी झाल्याच्या नंतर 2 महिन्यात.
2 महिन्यानं. आणि जेव्हा तुम्ही वापरलं 2 महिन्यानंतर वापरायला चालू केले की म्हणजे साधारणतः ही 3-4 महिन्यात अशी परिस्थिती झाली परत ज्यावेळेस परत पुन्हा डॉक्टर वगैरे आले, त्यांनी बघितल्यानंतर काय म्हटले डॉक्टर का?
हो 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 हो. डॉक्टर चकित झाले. ज्या डॉक्टरला मी दाखवली, ते जे ट्रीटमेंट केली होती ना, तर त्यावेळेस मग मी त्याला त्या बोलवलं, म्हणलं डॉक्टर साहेब एक वेळेस कमीत कमी गाय तरी येऊन बघा म्हणलं.
हा. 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 हा.
मग ते आले नंतर त्याने बघितलं तर ते चकित झाले.
हं.
ते म्हणे तो काय काय केलं म्हणे याला हे.
म्हणजे डॉक्टरला सुद्धा गॅरंटी नव्हती काय जगल.
गॅरंटी नाही. हा,
त्यांनी बघितल्यावर डॉक्टर म्हटले काय केलं.
हा
काय काय केलं म्हणे तू हे.
हा, मग
तर ते आज सुद्धा डॉक्टर जे आहे ना, जे आता ही आमची शेजारी शेती आहे त्यांच्यावर महिन्याला 15 दिवसाला 100% गाईला येऊन बघते
हा हा
हा,
आणि प्रत्येक 8 दिवसाला फोन करते, गाईची तब्येत कसं काय, गाय दूध किती देते
आपलं नारायण डॉक्टर.
हा,
आणि काय किती हे कशी. हा
म्हणजे येता जाता डॉक्टर चौकशी करतात
हा हा
करते.
गायची.
हो
आणि आता तुम्ही म्हटले परत मागच्या एक महिना दीड महिन्यात गाय वेली, त्यावेळेस तुम्हाला ही गाय विकायची होती म्हणजे नव्हती, पण लोकांनी मागणी केली.
हा हा
कितीला मागणी केली?
हा, मागणी केली. हा
1,51,000 रुपयात गाय मागितली,
1,51,000.
हा हो,
1,51,000ला.
खरं आहे का?
हा,
पोरगा दे ना
हा, तर माझा मुलगा जे आहे ना
पोरगा दिल नाही पोरगा.
हा
छोटा आहे, आता
तिसरी चौथीला पाचवीला
बारीक.
पाचवी सहावीला शाळेत आहे,
शाळेत ते.
हा
पण इतका हट्टी आहे का समजा ज्यावेळेस तिचा सौदा केला मी तर त्यावेळेस इथं 3 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत रडत होता मुलगा.
हा,
मग फोन करून सांगितलं मी, बाबा मला गाय विकायची नाही.
म्हणून तुमले म्हणजे आता तुम्ही आज म्हणतो आपण रोग झाल्यानंतर लोक घेत नाही ती, पण तुमची मरणातलं गाय असली ती 1,51,000ला मागितली,
हा.
हा
हो हो
म्हणजे स्वप्नवत वाटतंय सर या सगळ्या गोष्टी.
हो
त्यांनी
नाही नाही.
हो ना.
ती गाय जी आणली ती पण त्यांनी खटकाकडूनच घेतली.
हा
हा.
खटकाच्या दावणी सोडून विकत
हा
हा
घेतलेली 10,000 रुपयात गाय.
हा, विकत घेतली.
त्याला तोंडा मागितली किंमत दिली.
हा, ही गाय सुद्धा तुम्ही खटकाकडून आणली होती.
खटका कोण आणली
हा.
हा
त्यानं मला मी आता मी जामखेडला गेल्याच्या नंतर मला नाद आहे, तर मी त्या खाटकाच्या वाड्यात चक्कर मारल्याशिवाय मी तिथं येत नाही आणि शक्यतो नवीन लोकांना येऊन नाही देत खाटीक लोक.
हा हा हम्म, हम्म,
पण मी गेलो, मला दिसली, म्हणलो ते काय म्हणे, ते म्हणलं का रोड, ते म्हणे 10,000 लागते. मी त्याला काही शब्द नाही केला, म्हणलं एक काम कर, फक्त तुपल्या गाडीत घरी गाडी इथं गावापर्यंत आणून सोड.
हम्म, हा.
काहीच नाही केलं मी, फक्त त्याला फक्त गावापर्यंत आणून सोडली, पैसे द्यायची त्याला देऊन टाकली.
खटकाच्या दावणीला सोडल्यामुळे इतके सगळे फायदे झाले.
हा हा हा,
मगाशी तुम्ही जे म्हटले की एक गाय खटकाकडून आणली, परत मोठे झाल्यानंतर ते लंपी झाला, डॉक्टरने गॅरंटी सांगितली नाही, आणि पुन्हा राम सर भगवान रूपानेच भेटले तुम्हाला.
हो, भेटले भेटले भेटले.
आणि आज आपण ही परिस्थिती बघतोय. सर आपलं काय मत आहे ह्या गायबद्दल, म्हणजे काय वाटतं तुम्हाला नेमकं?
नाही, आता तिचा रिझल्ट चांगला आलाय.
रिझल्ट चांगला आलाय. समजा मिल्क चार्जर तुम्हाला भेटलं नसतं आणि गाई तुमच्याकडे नसते तर आज काय झालं असतं?
नाही आपल्या पाहायला नाही भेटली.
आणि विशेषतः ताज्या वेलेल्या गाईला, गाईच्या ह्या गाईच्या दुधाला फॅट लागत नाही.
हा हा
कवळ्या दुधाच्या समजा ज्यावेळी समजा ही जे चेक आहे ना, हिच्या ह्या गाईच्या दुधाला फॅट लागत नाही, 2-5च्या वर फॅट लागत नाही, पण आपला कंपल्सरी 3-5च्या आणि 4च्या वरच फॅट लागतो, कंपल्सरी येते. आता जर का दूध काढलं तर आता बी 3-5च्या वरच फॅट लागायला पाहिजे. आणि असं बहु असे भरपूर लोकांचं समजा म्हणणं आहे का लंपी झालेल्या गाईला फॅटच येत नाही, फॅटच येत नाही.
हीट असते ना हीट.
हा, बरोबर.
पण मी आवर्जून सांगतो का आपल्या घरी या, आपली गाय पहा आणि आपल्या गाईचं दूध, आता आपल्या गाईचं दूध काढून फॅट काढा.
लोक म्हणतात की आता तुम्हीच आहे तर तुम्हाला हे नेहमी सांगत असतात की मिल्क चार्जर वापरा, पण तुम्ही महाग आहे असं म्हणता, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही बाबा, आपल्याला तर माग नाही आहे, मी सांगितलं काय हो, माझी बकेट संपली का, संपायच्या अगोदर मी 2 दिवसांनी फोन करतो, कंशीचा बकेट आहे का?
हा हा
ते म्हणजे बकेट नाही, पुडा आहे, पुडा घेऊन जा. त्या जानखेडमधल्या मी दूध घेऊन डेअरीवर जात असताना रोज कोणाला कोणाला सांगित असतो बा तिथं जा तुम्ही, तिथून आणा.
हा
नाही निधंदा कमीत कमी एक किलोचा, हा 1 किलोचा वापरून पहा.
एक पाकिट तरी घ्या. हा, एक किलो तरी वापरून बघा.
हा वापरून पहा, नाही नाही पसंत पडत आणू नका, पण समजा तुम्हाला रिझल्ट यायला 1 किलो काही होणार नाही म्हणलं, पण तुम्ही एक 5 किलो वापरून पहा.
बरोबर.
मग ते
4 महिन्याची गाभण होती त्यावेळेस पोटात होती.
पोटात होतं नाही
हो.
हो
याला काय.
त्यावेळेस लंपी झाला.
डॉक्टरांना म्हणजे हा त्यावेळेसच
हा
लंपी गाभण असताना झालं का?
हा गाभण असताना झालेला,
गाभण असताना झाला तर डॉक्टरांना सांगितलं की कोण्या दिवशी गाभडू शकते,
ते काहीच नाही झालं.
अरे बापरे, म्हणजे गाभडून
गाबडली पण
हा
म्हणजे खाली होऊन जाईल काय?
हा हा पडून जाईन ते, पिल्लू पडून जाईल.
खाली होऊन जाईन गाय, तुम्ही वासराची गाय कशाची गॅरंटी घेणार नाही. पण ते योग आपला, ते आपल्याला योग भेटलं ते रामच्या.
कसं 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 निघलं वासरू दुसरं?
आणि डिलिव्हरी एकदम अशी नॉर्मल डिलिव्हरी झाली.
भारी निघलं. हा हा
डिलिव्हरीच्या विषयी पण काहीच नाही,
हो. डिलिव्हरीला काय समस्या नाही, काय
काहीच
लगे काहीच नाही, काहीच नाही,
नाही,
नाही, काहीच नाही,
काहीच नाही, लगे काहीच
वस्त्राला काय समस्या नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काही त्रास नाही दिला.
नाही लगे.
हा
आणि लंपी झाले, लंपी म्हटलं ज्यावेळेस लंपी झाला होता त्यावेळेस 4 महिन्याची पोटात होती.
अरे
हा पूर्ण पूर्ण तिचा जन्म समजा ते पूर्ण
आणि संपूर्ण वासरू आहे.
लंपीच्या पिरियडमध्येच झाला.
हा
तिची जी गर्भाशयाची वाढ झाली पूर्ण
लंपीच्या याच्यातच झाला. हा
हा
लंपी
लंपीमध्येच झाली.
पूर्ण लंपीमध्ये झालं.
मध्ये जाईल.
बकरा
हो
1.5 लिटर दूध देते.
1.5 लिटर तुम्हाला अक्षरशः तुम्हाला व्हिडिओ काढून टाकीन मी तुम्हाला वाटलं सकाळच्या वारी.
हा नाही खायला आणि त्यांना खायला हा दूध द्या, दूध द्या त्यांना, खायला आणि त्यांना ढेप खाल्ली तर आपल्याला माहिती आहे.
अरे बाप, यांना पण मिल्क चार्जर चालूच आहे.
हो हो
हा चालेल का
यांना ढेपीमध्ये ज्यावेळेस खाली रे का त्यावेळेस यांना टोपल्यांच्या पुढे आधी राहते, मग नंतर भात गाईला राहतात.
ज्यावेळेस समजा आपण गायला चालू केलं का बकरीला स्पेशल टाकतो, पण गाईला समजा टोपलं ठेवलं का हे दोन्ही बकर गाई पुढे जाऊन खाते.
हा हा, असं आहे. हे बकरा गाई पुढे जाऊन खाते, एका टोपल्यात खाते.
हा आणि हा एकाच टोपल्यात खाते.
सोबत या ज्या गाई लंपी झाला आपल्या यासोबत आणखी बऱ्याचशा लोकांच्या गाई लंपी झाली असेल ना?
हो हो 2-3 जणांच्या होत्या, पण समजा हिच्या अगोदर झालेलं आहे, हिच्या सोबत नाही.
हम्म. हम्म.
आता त्या गाईच्या त्या आपल्याला समजा लंपी होऊन संपूर्ण लंपी सगळं 6 महिने झाले.
हम्म.
आणि त्या बाकीचे जे आता गावातल्या गाईला जे आहे ना तर एक 14-14 15-15 महिने झाले, पण तरी त्यांच्या अंगावर जे आहे ना जखमा आहे.
हम्म.
या आता ही जखम आहे ना त्याच्यापेक्षा जास्त जखम आहे अजून अजून बी आहे.
हम्म. अजून बी जखमा आहे, वाचल्या पण मग जखमा आहे.
वाचले आहे, वाचल्या पण जखमा आहे, पण आपल्या या 6 महिन्यामध्ये पूर्ण पूर्ण जखमा झालेल्या.
हम्म. बर.
आणि डॉक्टरना हे विषय सांगितलं तर या जखमा जखमा पूर्ण पूर्ण समजा बरं व्हायला कमीत कमी 1 वर्षाच्या पेक्षा जास्त दिवस लागू शकते.
हम्म.
पूर्ण अशा चट्टी चट्टी राहील, पण त्याच्यात आपल्या 6 महिन्यात पूर्ण आज 1-2 महिन्यामध्ये काहीच नाही दिसणार.
त्या दूध वगैरे देते का मग आता? नाही देत त्या गाई त्यांचे दूध कमी देते, तुमचं दूधही कमी नाही झालं,
हां कमी द्या दूध. हो हो नाही काहीच नाही, काहीच नाही, आपलं दूध कमी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. दूध म्हणजे असं आहे का समजा. आणि आज बी असं आहे.
इतक्याच प्रमाणात झालं त्या गाईला पण लंपी का जास्त होतं याच्यापेक्षा कमी होता?
हा हा नाही नाही याच्यापेक्षा म्हणजे असाच असाच झाला होता, पण आपला त्यांच्यापेक्षा आपला जास्त होता, ओव्हरलोड होता.
हम्म.
आणि दुधाचं बी असं आहे. आता एक अनुभव सांगतो.
हम्म.
आता आमच्या माझ्याकडे जे आहे ना फक्त एकच कस्टमर आहे गावात दूध नेणारा.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना गावातून सगळे कोण दूध नेलं आहे, याचं नेलं, त्याचं नेलं, त्याचं नेलं. आणि ज्या दिवशी समजा मला म्हणे आपल्याला दूध दे म्हणे 1 लिटर, आणि त्या दिवशी त्यांना दूध दिलं, मला ते सकाळच्याच पारी भेटायला आला, तू गाईला काय खाऊ घालतो म्हणे तू हे.
हम्म.
म्हणे मी या गावातले सगळ्या जणांचं दूध बघितलं म्हणे, मला सगळ्या दुधाचा वास येत होता म्हणे. आणि तू नेमकं गाईला काय खाऊ घालता म्हणे. त्याच्याकडे पहिली गिर गाय होती आणि ती गिर गाय विकल्याच नंतर ते त्यांना ते ज्यावेळेस दूध दूध प्याला तो म्हणे की मला आपल्या गिर गायचीच आठवण आली म्हणे.